रखरख त्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मेल मुठभर घास, कधी गळे दिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. म्हणून या जगतामध्ये आईचं महत्व फार मोठं आहे. आणखीन सांगू किती महत्व है. तू कितनी मोही है, प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, प्यारी माँ. हाडाचे तू काड करोनी केले रक्ताचे पाणी. तुझ्यासारखे कष्ट आई केले नाही कोणी. तुझ्यासारखे कष्ट आई केले नाही कोणी. तुझ्या चिमुकल्या बाळाची, तुझ्या चिमुकल्या बाळाची कशी कुजबुज ऐकू येई. अनमोल जन्म, अनमोल जन्म, उपकार फिटणार नाही. एवढे मोठे उपकार आहे आमच्या तुकोबारायांनी. साखर टाकावी लेकुराचे हित, जाणे माऊलीची चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. या जगतामध्ये त्या मायेचं प्रेम मिळवा. या जगतामध्ये तुम्हाला कोणाचे पाय धरण्याची गरज नाही. म्हणून या ठिकाणी दोन चरणावर बोलण्याचा प्रयत्न केला आहे. ज्ञानेश्वर.